शेवगाव येथे बुधवारी देवाभाऊ जिल्हा केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांनी शेवगावमध्ये पत्रकार परिषदेत दिली. या संदर्भात शेवगाव येथे मुंडे यांनी स्पर्धेचे मातीपूजन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाहक ज्ञानदेव वंजारी सर, जगदीश धूत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष वैभव लांडगे उपस्थित होते. यावेळी बोलताना मुंडे यांनी सांगितलं की स्पर्धेचं उद्घाटन बुधवारी सायंकाळी तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ शास्त्री महाराज, राम महाराज झिंजुरके आणि प्रशांत नाना भालेराव यांच्या हस्ते होणार आहे. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ एकोणतीस मे रोजी सायंकाळी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी बोलताना मुंडे यांनी सांगितलं की स्पर्धेमध्ये निमंत्रित कुस्त्या प्रथम कुस्ती दोन लाख, द्वितीय कुस्ती दीड लाख, तृतीय महिला कुस्ती एक लाखाची होणार आहे. यामध्ये प्रथम कुस्ती सिकंदर शेख विरुद्ध अजय बनवाल, दुसरी कुस्ती पृथ्वीराज पाटील विरुद्ध हर्षद सदगीर, तृतीय कुस्ती उषा कुमारी विरुद्ध सोनाली मंडलिक यांच्यामध्ये होणार असल्याचं मुंडे यांनी जाहीर केलं.
अठ्ठावीस आणि एकोणतीस मे रोजी देवाभाऊ जिल्हा केसरी स्पर्धेचं वंदे मातरम तालमीच्या वतीने व जिल्हा कुस्ती संघाच्या वतीने आयोजन करण्यात आलेलं असून ह्या स्पर्धा नऊ गटामध्ये होणार आहेत आणि ह्या नऊ गटात स्पर्धा होऊन मोठाल्या तीन कुस्त्या, ज्या कुस्तीला सिकंदर शेख, अजय बनवाल, पृथ्वीराज पाटील वर्सेस हर्षद सदगीर आणि उषा कुमारी वर्सेस सोनाली मंडलिक अशा तीन मोठ्या स्पर्धा जी महाराष्ट्र केसरी आहेत अशी पैलवान इथे येणार. या स्पर्धेला माननीय महाराष्ट्राचे महसूल मंत्री व महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण होणार आहे. आणि या स्पर्धेचे सत्कार मूर्ती माननीय श्री राम शिंदे साहेब महाराष्ट्राचे सभापती आणि माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील हे पालकमंत्री आणि जलसंपदा मंत्री हे उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन हबप आदिनाथ महाराज शास्त्री, राम महाराज झिंजोरके, प्रशांत भालेराव यांच्या शुभ हस्ते होणार आहे. ह्या स्पर्धा खंडोबानगर शेवगाव इथे पार पडणार आहे. ह्या स्पर्धेसाठी सुसज्ज असे गॅलरी, सुसज्ज असं कुस्त्या खेळण्यासाठी स्टेज अशा पद्धतीचं आयोजन करण्यात आलं आहे. ह्या स्पर्धेच्या निमित्ताने वंदे मातरम जिम व कुस्ती संकुलाचं उद्घाटन प्रमुख उपस्थितीच्या हस्ते एकोणतीस तारखेला ठेवण्यात आलेलं आहे. ह्या कुस्त्याला भरीव असे बक्षीस नऊ गटामध्ये प्रत्येक गटाला तीन बक्षीस, भरीव असे बक्षीस आणि त्यांना ट्रॉफ्या. त्यानंतर प्रथम एक चौऱ्याऐंशी किलो ते एकशे वीस किलो वजनाच्या कुस्तीला चांदीची गदा असं बक्षीस देण्यात आलं असून ह्या सर्व कुस्त्याचं आयोजन हे अठ्ठावीस मे आणि एकोणतीस मे असं दोन दिवसामध्ये करण्यात आलेलं आहे. ह्या कुस्त्याच्या निमित्ताने मी जिल्ह्यातल्या सर्व पैलवानाला ह्या स्पर्धेसाठी उपस्थित राहावं, भाग घ्यावा अशी मी विनंती करतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.